त्या पाण्यामध्ये ह्या नैसर्गिक दृष्ट्याने आणि हे वातावरण पोषक आहे डासाला. आणि जर सात दिवस हे पाणी जर साठून राहिलं तर सातव्या दिवशी डास बाहेर पडणार. आणि डासाचे ते प्रकार आहेत, अंडी, आळी, कोश हे चार प्रकार आहेत त्याचे. आणि ते कुलेक्स डास हा, हॅलो हॅलो हा, ॲनाफिलिस, क्युलेक्स आणि इडिस इजिप्ट. ॲनाफिलिस हा डास म डासामुळे मलेरिया होतो आणि क्युलेक्स डासामुळे हत्ती रोग आणि मेंदूज्वर हा आजार होतो आणि इडिस डासामुळे हा डेंग्यू आजार होतो. या वेगवेगळ्या डासाच्या प्रकारामुळे वेगवेगळे आजार होतात. आणि डास हे आपल्यापासून तयार होत नसतात आणि डास चावल्यावरच ताप येतो. डासा डासाची मादी चावल्यावरच आपल्याला ताप येतो. डासाचा नर आणि डासाचा नर चावल्यावर आपल्याला ताप येत नाही. डासाची मादीच का, डासाची मादीच का चावल्यावर आपल्याला ताप येतो? कारण त्याला डासाच्या मादीला अंडी घालण्यासाठी आपल्याला रक्ताची आवश्यकता असते. मनुष्याच्या रक्ताची किंवा प्राण्याच्या रक्ताची आवश्यकता असते. म्हणून ढा मा- डासाची मादी हीच आपल्याला दंश केल्यावर म्हणजे आपल्याला चावल्यावर हा थंडी वाजून ताप, डोकेदुखी, मळमळणे, उलटी होणे हे ताप हे त्याचे लक्षण आहेत. आणि हे डासा जर प्रतिबंध करायचं असेल आपल्याला काय करावं लागेल? कोरडा दिवस पडायला पाहिजे. काय केलं पाहिजे? कोरडा दिवस. कोरडा जर जातं काय आपल्या घरात भांडी आहेत का ना, साठवून पाण्याची भांडी, रांजण, how, टीप, हा सिंटॅक्स, हे आठवड्यात दिवस फक्त एक दिवस काय करायचं, ही सर्व पाण्याची साठलेली भांडी आहेत आठवड्यातनं एक दिवस खाली करून घासून पुसून कोरडे करून भरायचं आहे. का बरं भरायचं? बरं खाली केलं केलं का बरं भरायचं नाही? खाली केलं केलं जर भरलं तर ते डासाची अंडी चिटकलेले असतात. मग आपण ते ओल्यामध्ये जर पाणी ओतलं परत ते अंडीचे परत अंडी, आळी, कोश सातव्या दिवशी डास बाहेर पडो. मग ह्याला जर आपलं प्रतिबंध घालायचा असेल डासाला तर कोरडा दिवस पडला पाहिजे. काय पडला पाहिजे? हा, आता आपण घरी गेल्यावर सांग.